काय रे कलर आहे मी दिसलो तुला? हा.
आईला सणा सणाचे मार खाला, कोणी पाहला बिला नाही ना? नाही नाही कोणी पाहलं. आईला जातो आता कलर घेऊन मित्रांना घेऊन पोरग्यांना भिजवाय जातो. आईलं हे कुठे गेलंय, कोणीच तर नाही दिसत. हेठे मेले खेळत बसलंय. आईलं सध्या एवढं गर्दी की कोणीच नाही दिसत. मरत आहे पबजी खेळत बसलंय. तिकडे पोरगी वरच्या पड्यातल्या भिजवाय आल्या आणि तसे इकडे काय तुम्ही पबजी खेळत बसलाय रे?
मेले अडवल्या जशा काय झालं आज त्यांना?
काकडा हो आज शिमगा आहे त्याच्यामुळे ते भिजवते आपण ना.
माहितच नव्हतं का शिमगा आहे. ए, चला चला पोरांनो, चला ए, चला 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 आपली गँग घेऊन चला चला.
इजेनी सांगलाय ना पोर घ्यायला, तिचं आता बरोबर काम करू आपण. थांबा हो, जाऊ बरोबर.
आईला चिठ्ठी ते टाकलंय खिडकीतून, काय आयटम टाकलंय पाहून, काय लिहिलंय पाहून देतं वाचून. विजय मला काजूखड भेटाये, काजूखड कडे वाट पाहती, I love you. बसलंय ते बोलवलास, एवढी आठवण आहे की माझी. मेलेंशी फसूनच बोलवला, काम काढून घेतला. आईला मित्र कुठे दिलाय, जाऊन दे गवसायला.
ए, चला रे आपला पाणी कलर घ्या रे, चला चला पटकन चला चला.
थांबा रे, मला येऊन दे, थांबा ना, क्या पळत थांबाय.
जायचं नव्हतं माखायला, आधीच काय माखून राहिलास?
अरे मी माखेल नाही, मला लुख्या बायच्या गँगीने माखवला.
ए, ते गँग तर फार वाईट आहे. आपण आपण पोरगीला माखा जाऊ, त्यांच्या मागा नको लागू, फार वाईट आहे. चला.
शिमगट शिमगट टोटेरा, आज हाय आमचा कानेरा.
ए थांबा थांबा थांबा, पोरगी आहे. ए, इकडेच पाहते, इकडेच पाहते.
लुखाबाईला भिजवला.
होली बुरा न मानो होली है.
हॅपी होली काय थांब, तुला होळी दाखवतो हो. निघ ना त्या आपला चल पडदान दावतो तुला होळी हो. इकडं आण. आखेले धर, आखेले माखू आपण धर. ए आखेले घ्या बंद आहे ते चिखलात घ्या आखेले. चला तुमच्या आईला धरून घ्या, धरून घ्या.
काय साला.
मासा मोठा.
मला.